तर बघा मी किती छान आज हॉटेलसारखी एकदम चमचमीत अशी पावभाजी बनवलेली आहे. कमी साहित्यात आणि झटपट होणारी आहे. तर पावभाजी म्हटलं की सर्वांना वाटतं खूप अवघड रेसिपी आहे, खूप साहित्य लागते, परंतु आपण 2 ते 3 भाज्यामध्ये पण ही पावभाजी घरी बनवू शकतो. तर हे बघा किती छान आणि चमचमीत अशी बनलेली आहे. चला तर मग रेसिपी बघूया. संगीता रेसिपीजमध्ये स्वागत आहे आपले. आज आपण बनवणार आहोत पावभाजी. पावभाजी बनवण्यासाठी बघा मी इथे 2 कांदे कापून घेतलेत, इथे थोडंसं फ्लावर घेतला, इथे एक बीट घेतलंय, एक गाजर घेतलंय आणि एक शिमला मिरची घेतली. हे सर्व कट करून घेतले आणि इथे 2 छोटे टोमॅटो घेतले, ते पण कट करून घेतले आणि 2 बटाटे घेतले. तर इथे मी 2 मिरच्या घेतल्यात, 2 हिरवी मिरची, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि एक तुकडा आलं घेतलेला आहे. हे एवढं मी ठेचून घेतलेलं आहे आणि हे मटार घेतलेले आहेत. थोडंसं तेल टाकत आहे आणि इथे आपल्याला थोडंसं बटर पण टाकायचं आहे. यामध्ये मी टाकणार आहे थोडेसे जिरे, नाही तर कांदा टाकायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. कांदा आपण परतून घेणार आहोत. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आता आपण टमाटर टाकणार आहोत त्याच्यामध्ये. टमाटर पण आपल्याला परतून घ्यायचं आहे. टमाटर थोडं परतल्याच्या नंतर इथे टाकायचे आहे आपल्याला शिमला मिरची. इथे मी टमाटर आणि शिमला मिरची थोडी परतून घेतली, ती थोडीशी मऊ झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी हे जे 2 बटाटे आहेत कापून घेतलेले ते बटाटे टाकत आहे. त्यानंतर हे मटार टाकत आहे. इथे हे बीट टाकून घेतलंय आणि गाजर टाकत आहे, ते फ्लावर टाकत आहे. सर्व भाज्या टाकल्याच्या नंतर आपल्याला परत या परतू परतू घ्यायच्या आहेत भाज्या.
इथे आता मी 1 चमचा मीठ टाकत आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे थोडं, अर्धा चमच हळद टाकत आहे. आपल्याला परत हे टाकून सर्व फिरवून घ्यायचे आहे. इथे मी अर्धा चमच पावभाजी मसाला टाकलेला आहे. आता मी याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. आता मी इथे झाकण लावून कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या काढून घेणार आहे. 5 ते 6 शिट्ट्या झाल्या तर भाज्या आपल्या एकदम गाळ होतात, त्याच्यामध्ये बीट पण छान शिजते. ही बघा इथे कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी झाकण काढून घेतलेलं आहे. आणि ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला आता अशा मॅश करून घ्यायच्या. आता इथे बघा पावभाजीला आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी इथे गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये मी आता एक थोडं बटर टाकत आहे. बटर लगेच जळतं, त्यामुळे थोडंसं आपल्याला तेल पण टाकायचं आहे. इथं तर आपल्याला तेल गरम झाल्याच्या नंतर हे अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये मी एक हिरवी मिरची पण ठेचून घेतली होती. यानंतर मी टाकत आहे ते आता 1 चमचा पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्याने छान चव येते. आणि इथे मी थोडीशी अर्ध्याच्या पण कमी अर्धा चम्मच हे टाकते आहे लाल मिरची पावडर, कारण मी पहिल्यांदा पण टाकलेली आहे. थोडी जास्त तिखट होईल त्यामुळे मी जरा कमी टाकत आहे. आता आपण हे मॅश केलेले सर्व भाज्या याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आपल्याला थोडी घट्ट वाटत आहे त्यामुळे आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकत आहोत कुकरमधलंच. ही पावभाजीची भाजी आपल्याला जास्त पातळ पण करायची नाही आहे आणि जास्त घट्ट पण ठेवायची नाही. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि याला थोडं आपण उकळी काढून घेऊया. आता याला उकळी फुटेपर्यंत आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊया आणि इकडे पावभाजीसाठी लागणारे मसाला पाव तयार करूया. तर इथे पॅनमध्ये मी बटर टाकत आहे.
हे बघा, आता हे पाव आपण दोन्ही साईडनी भाजून घेतलेले आहेत. तर इथे आता आपले मसाला पाव तयार झालेले आहेत. तर बघा, इथे तयार आहे आपली चमचमीत हॉटेलसारखी पावभाजी. तर बघा, इथे तयार आहे आपली छान पावभाजी. इथे एक कांदा घेतलेला आहे आणि लिंबू त्याच्यामध्ये पिळून घ्या आणि छान पावसोबत सर्व करा. आणि माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.